माझे नाव ऋषिकेश पोपटराव भोईटे, गाव भाडळी बुद्रुक. तर मी केरळ पिंक या जातीचा पेरूची जात 1-2 वर्षापूर्वी लावली होती. हा दुसरा बहार आहे. दुसऱ्या बहार करता पकडताना ह्याची छाटणी वेळेवर करणे, ऑर्गॅनिक काही गोष्टी यामध्ये वापरलेल्या आहेत. स्लरी असेल किंवा गुळाचं पाणी असेल किंवा अन्य पेरूमध्ये अशा प्रकारचे आपण फोम लावलेले आहेत. तर त्याच्यामध्ये सनबर्निंग किंवा चट्टे वगैरे काही राहत राहत नाही. तर पेरूमध्ये असणारं ग्लिजिंग, पेरूचा असणारा मऊपणा आणि असणारी क्वालिटी हे सगळं लोकांना ऑर्गॅनिक खाण्यासाठी मिळते. तर त्या दृष्टीनं आपण ह्या गोष्टीची थेट ग्राहक ते शेतकरी ते ग्राहक या संकल्पनेचा विचार लक्षात घेऊन मी डायरेक्ट ग्राहकांपर्यंत हा माल पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रति किलो आपण 60 रुपये दराप्रमाणे पेरूची विक्री करतो आहोत. त्याचबरोबर पेरू खाण्याचे फायदे असे आहेत की मानवी आरोग्याला ते धोकादायक तर 100%च नाही, पण पेरू खाण्यामागची कारणे म्हणजे पोटामागचे विकार, वजन कमी होणे या सगळ्या गोष्टीचा फायदा पेरू मागून मनुष्याला होऊ शकतो. त्यामुळे आपण जास्तीत जास्त ऊसाचं पीक कमी करून फळबागेकडे या. त्यामध्ये सीताफळ असेल, पेरू असेल, या गोष्टीची लागवड करून थोडासा त्रास होतो, पण ती एक आपल्याकडे म्हण आहे, होईल त्रास पण गुण हमखास, अशा पद्धतीचा हा पेरू मार्केटमध्ये पण अवेलेबल आहे. दुसरी गोष्ट, पेरू फळामध्ये उत्पन्नही जादा आहे. त्याला आपण फोम आणि या गोष्टी घातल्यामुळे पेरू लागवड शेतकऱ्यांनी बऱ्यापैकी करावी हा माझा सल्ला राहील. त्यामुळे पेरू खा आणि निरोगी राहा.